आपल्या भारतीय क्यूझिनमध्ये स्नॅक्सचे खूप सारे असे पदार्थ आहेत. पहा, आपल्या इंडियन क्यूझिनमध्ये वड्यांचे असे काही स्नॅक्सचे पदार्थ आहेत ते की ते इतके उत्कृष्ट आहेत, खायला तर अगदी कुरकुरीत मस्त असे लागतात, खमंग लागतातच. पण एक आहे ना, एक सांगू का, प्रत्येक वड्यांचे जे प्रकार आहेत ना ते वेगवेगळ्या पद्धतीने आणि वेगवेगळ्या टाईपने केले जातात. तर yt फॅमिली, आपण पण आज एक असा इंडियन क्यूझिनमधला स्नॅक्सचा वड्यांचा प्रकार पाहणार आहोत. हा इतका खमंग कुरकुरीत आहे आणि एक सांगू का, हा टिकायला सुद्धा 15 दिवसाच्या वर टिकतो. आणि जेव्हा आपण फिरायला जातो, कुठे लांब प्रवासासाठी जातो, तेव्हा ह्या लांब प्रवासासाठी सुद्धा आपण हा सोबत नेऊ शकतो. आणि एक सांगू का, हा असा एक स्नॅक्सचा वड्यांचा प्रकार आहे की जी लोकं शेपू किंवा मूगडाळ अजिबातच खायला मागत नाही त्यांच्यासाठी तर हा स्नॅक्सचा वड्यांचा प्रकार अगदी उत्कृष्ट आणि अप्रतिम आहे. आणि हो yt फॅमिली, ह्याची सेल्फ लाईन 15 दिवसाच्या वर काय आहे हे तुम्हाला पुढे व्हिडिओच्या दरम्यान समजेलच.
तुम्हाला पण ह्या शेपूमूगडाळीच्यावड्या शिकायच्या असतील आणि ह्यांचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूच पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvloging. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 9 नोव्हेंबर 2024. तसेच आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या हिवाळी स्पेशल कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर चला तर yt फॅमिली, अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात आणि बनवूयात एक उत्कृष्ट खमंग कुरकुरीत असा हा स्नॅक्सचा पदार्थ, तो म्हणजे शेपूमूगडाळीच्यावड्या.
प्रथमतः गॅस सुरू करायचा, गॅसवरती कढई तापत ठेवायची. कढई गरम झाली की गॅसची फ्लेम he low to medium हीटवरती ठेवायची. आणि या कढईमध्ये 2 वाटी पिवळी मूगडाळ घ्यायची आहे आणि ही ड्राय रोस्ट चांगली करून घ्यायची आहे. हिला जवळजवळ ड्राय रोस्ट व्हायला 5 ते 7 मिनटं लागतात. पहा, ही चांगली अशी ड्राय रोस्ट 5 ते 7 मिनटं केली की इथे गॅस बंद करायचा. ही मूग डाळ एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि थंड करून घ्यायची आहे आणि नंतर ही मिक्सरला फिरवून चांगलं ह्याचं पीठ करून घ्यायचं आहे. ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे बरं का.
ह्या शेपूमूगडाळीच्या वड्यांसाठी आपण एक खास असा मसाला बनवणार आहोत. शेपूमूगडाळीच्या वड्यांसाठीच काय, पण कोणताही पदार्थ जर तुम्हाला बनवायचा असेल, करायचा असेल तर त्यासाठी हा एक मसाला खूप उत्कृष्ट असा मसाला आहे.
इथे पहा, 40 ग्रॅम धणे घेतलेत, 15 ग्रॅम बडीशोप, 20 ग्रॅम जिरे आणि इथे 8 लवंगा आणि 16 मिरे घेतलेले. आता हे सर्व आपल्याला एकत्रित असं भाजून घ्यायचं आहे.
गॅस सुरू करायचा, गॅसवरती कढई तापत ठेवायची. कढई चांगली तापली की लो टू मीडियम फ्लेम करायची गॅसची आणि त्यामध्ये 5 मिनटं हे ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहे.
ह्याच्यामध्ये
5 मिनटं हे ड्राय रोस्ट करून घेतल्याच्या नंतर यामध्ये लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. लसूण पाकळ्या ही एक कांडी घेतलेली आहे पहा मी.
लसूण पण घालायचं.
आता 5 मिनिटानंतर गॅस बंद करायचा आणि बंद गॅसवरती पुन्हा हा मसाला 5 मिनटं परतून घ्यायचा आहे.
या स्टेजला गॅस बंद करायचा. बंद गॅसवरती हे छान असं 5 मिनटं गरम कढईतच परतून घ्यायचं, थंड होऊन द्यायचं.
थंड झालं आहे आता हे मिश्रण. आता ह्याच्यामध्ये आपण आता मिक्सरमध्ये घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये हे कटिंग केलेलं अद्रक घालायचं आहे. अद्रक सालासकटच घातलेला आहे कारण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. अद्रकची साल नाही काढलेले. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. आपण हा मसाला चांगला असा अशा पद्धतीने आपण हा मसाला मिक्सरला ग्राइंड करून घेतलेला आहे पहा. अशा पद्धतीने हा मसाला तयार झालेला आहे पहा. हा मसाला सहज असा टिकतो, 1.5 महिना टिकतो, 1.5 ते 2 महिना टिकतो. तर पहा इथे आपण मूगडाळ जी भाजली होती ती मूगडाळ आपण छान अशी ड्राय रोस्ट केली आणि मिक्सरला चांगली अशी पावडर बनवून घेतली पहा त्या मूगडाळीची. इथे कोथिंबीर घेतलेली आहे हिरवीगार चांगली. इथे हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण त्याचा ठेचा आहे. ऑर्गेनो मसाला आहे, अर्धा टेबलस्पून हळद घेतलेली आहे, अर्धा टेबलस्पून हिंग घेतलेली आहे. रॉयल किचन किंग मसाला इथे 1.5 टेबलस्पून घेतलेला आहे. आता ह्याच्या 20 ग्रॅम
पांढरे तीळ ह्याच्यामध्ये घालायचे आहेत.
ह्याच्यामध्ये 2 टेबलस्पून आपण ह्याच्यामध्ये मसाला घातलेला आहे. हा
जो मसाला आपण ह्या वड्यांसाठी तयार केला होता तो मसाला आपण इथे 2 टेबलस्पून घातलेला आहे.
आता हे सर्व एकजीव करायचं. मीठ सुद्धा घालायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये.
आता हे सर्व मिश्रण एकत्रित अशा पद्धतीने मिसळून घ्यायचं आहे.
सर्व एकजीव करायचं आणि ही जी शेपू आहे ना, निवडून स्वच्छ धुवून घेतलेली ही शेपू आहे, एक जुडी घेतलेली आहे, ती संपूर्ण ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे आणि अशी एकजीव करून घ्यायची.
यामध्ये बेसनाचा आपण वापर अजिबात केलेला नाहीये पहा, त्याच्यामुळे ह्याची शेल्फ लाईन 15 दिवसाच्या वर टिकते. पाणी न घालताच प्रथमतः हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे.
चवीसाठी मीठ घालायचं आहे. थोडं पाणी घ्यायचं आणि
आता इथे आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. संपूर्ण वड्यांचं मिश्रण मळण्यासाठी अर्धा ग्लास पाणी लागते.
तर पहा अशा पद्धतीने हे शेपू मूगडाळीच्या वड्यांचं मिश्रण चांगलं अशा पद्धतीने आपण मळून घेतलेलं आहे. ह्या शेपू मूगडाळीच्या वड्यांच्या पिठावरती थोडं अर्धी पळी तेल घालायचं आणि पुन्हा हे पीठ चांगलं असं मळून घ्यायचं आहे वड्यांचं. ह्या शेपू मूगडाळीच्या वड्यांना आहे ना आपण दोन आकारांमध्ये करणार आहोत. पहा, एक असं रोलमध्ये करणार आहोत आणि एक थापून अशा वड्या करणार आहोत. यातील कोणता प्रकार तुम्हाला सोयीस्कर वाटेल त्या प्रकारे तुम्ही ह्या वड्या करू शकता. तुम्हाला जर थापून करायचे असतील तर थापून सुद्धा करू शकता. तुम्हाला जर रोल करून बनवायचे असतील तर रोल करून सुद्धा तुम्ही या शेपू मूगडाळीच्या वड्या बनवू शकता. तर पहा yt फॅमिली, अशा पद्धतीने जर तुम्हाला रोल करून ह्या वड्या बनवायच्या असतील तर अशा पद्धतीने चपटा रोल बनवायचा आहे आणि या चपट्या रोलवरती छान असे तीळ पेरायचे आहेत.
अजून घ्यायचं.
पहा पहा अशा पद्धतीने ह्या वड्यांच्या पिठाला चांगला असा अशा पद्धतीने आकार द्यायचा आणि वरतून असे तीळ पेरायचे आहेत, तीळ असे थापायचे आहेत ह्याच्यावरती, ह्या रोलवरती, आणि हे आपल्याला स्टीमरच्या प्लेटमध्ये ठेवायचे आहे. स्टीमरच्या प्लेटला सुद्धा तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे बरं का. तर पहा स्टीमरच्या प्लेटला ऑलरेडी मी तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे आणि हे आता आपण अशा पद्धतीने रोलसुद्धा बनवून घेतलेला आहे. आता आपण काय करणार आहोत, ज्या स्टीमर प्लेटला तेल लावून ग्रीस करून घेतलेला आहे ना त्या स्टीमर प्लेटवरती अशा पद्धतीने हे शेपू मूगडाळीच्या ह्या वड्यांचं मिश्रण अशा पद्धतीने थापून घ्यायचं आहे.
आता हा एक उंडा आहे ना, हा एक घ्यायचा असं
खूप उत्कृष्ट होतात थापून सुद्धा आणि रोल करून सुद्धा, दोन्हीपैकी कोणत्याही पद्धतीने तुम्ही हे करू शकता.
असे तीळ पेरायचे.
तर पहा अशा पद्धतीने आपण हे थापल्याच्या नंतर वरून सुद्धा असे छान सुंदर वरून पांढरे तीळ पेरलेले आहेत. एक एक आपण अशा पद्धतीने करून घेतले आहेत हे रोल आणि एक अशा पद्धतीने हे थापली. हा, आता इकडे स्टीम करायला ठेवलेली आहे. स्टीमर सुद्धा खूप छान दणदणीत अशी ह्या स्टीमरमध्ये आता ह्या दोन्ही प्लेट ठेवायच्या आहेत आणि चांगली अशी 15 मिनटं स्टीम येऊन द्यायची आहे या वड्यांना आणि 15 मिनिटानंतर गॅस बंद करायचा.
आता हिला वाफ येऊन द्यायची.
एक 10 मिनटं बंद गॅसवरती हे स्टीम येऊन द्यायची ह्या वड्यांना आणि नंतर ह्याचं झाकण काढायचं आहे.
लो टू मीडियम हीटवरती ठेवायचे.
तर पहा आपल्या ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. 15 मिनिटानंतर गॅस बंद केला, 10 मिनटं बंद गॅसवरती स्टीम येऊन दिली ह्या वड्यांना. अशा पद्धतीने आपल्या या शेपू मेथी वड्या तयार झालेल्या आहेत. उकडून पहा स्टीम येऊन दिलेले आहेत. आता ह्याला आपण चांगल्या अशा डीप फ्राय करणार आहोत. आता इथे मी तुम्हाला सजेशन करेल की पहा, जर तुम्हाला 15 दिवसाच्या वर ह्या सेल्फ लाईन ह्याची हवी असेल तर तुम्ही इथे ह्या वड्यांना डीप फ्राय करा आणि जर तुम्हाला लगेचच्या लगेच असे संपवायचे असतील तर मी इथे सजेस्ट करेल तर शॅलो फ्राय करा. म्हणजे तुमच्या आवडीनुसार आहे. तुम्हाला जर शॅलो फ्राय करायचे असतील तर शॅलो फ्राय करू शकता आणि जर अजून 15 दिवसाच्या वरती जर तुम्हाला या वड्या टिकवायच्या असतील तर डीप फ्राय करून तुम्ही ह्या वड्या तळू शकता. आपण इथे डीप फ्राय करणार आहोत या वड्यांना. तर पहा अशा पद्धतीने आपले ह्या सुंदर अशा वड्या छान तयार झालेल्या आहेत आणि ह्याच्या वड्यासुद्धा खूप सुंदर पडतात बरं का, अजिबात तुटत नाही. पहा तुम्ही पाहत असाल अजिबात तुटणार नाहीत या वड्या, इतक्या उत्कृष्टरित्या अशा ह्या शेपू मेथी वड्या तयार होतात. आणि तळल्याच्या नंतर जे वरती असे तीळ दिसतात आणि खाताना हे तीळमध्येच क्रंची क्रंची असे लागतात, तर ते खूपच सुंदर लागतात पहा. आणि जे आपण डीप फ्राय करतो ना ह्या वड्या 15 दिवससुद्धा त्या कुरकुरीत राहतात पहा, मस्त अशा राहतात, खमंग राहतात, म्हणजे अजिबात अशा मऊ वगैरे अशा पडत नाही. कसं कोथिंबीर वड्या कशा काही वेळानंतर अशा मऊ वगैरे पडतात, तसं ह्या होत नाहीत. ह्या आहेत ना 15 दिवसानंतर सुद्धा तशान तशा राहतात पहा, इतक्या उत्कृष्ट होतात आणि स्वादाला तर खूपच सुंदर होतात. तर पहा आपण ह्या अशा पद्धतीने कटिंग करून घेत आहोत या शेपू मूगडाळीच्या वड्या. तर पहा अशा पद्धतीने हे कट होतात, थोड्याशा ब्रॉडच अशा कट करायच्या आहेत. तर पहा जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पातळसुद्धा ह्या कट करू शकता, काही हरकत नाही, पण ह्या ब्रॉडच अशा पद्धतीने कट केल्या ना तर ह्या उत्कृष्ट लागतात. तर एकीकडे आम्ही तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हे आपण चांगल्या तेलामध्ये डीप फ्राय करून घेणार आहोत. इथे मी तुम्हाला दोन्ही डीप फ्राय करून दाखवणार आहे. ह्यासुद्धा डीप फ्राय करून दाखवणार आहे आणि त्या चौकोनी आहेत ना त्यासुद्धा डीप फ्राय करून दाखवणार आहे. पहा इथे स्टीलची कढई ठेवलेली आहे तापत, चांगलं तेल कडकडीत तापून दिलेलं आहे.
तापलेलं आहे तेल.
पहा गॅस सुरू करून आता इथे गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम हीटवरती ठेवलेली आहे आणि या लो टू मीडियम हीटवरती आपण ह्या चांगल्या मस्त कुरकुरीत खमंग अशा ह्या शेपू मूगडाळीच्या वड्या तळून घेत आहोत, डीप फ्राय करून घेत आहोत. तर पहा yt फॅमिली अशा पद्धतीने ह्या आपण शेपू मूगडाळीच्या वड्या चांगल्या अशा तेलामध्ये तळून घेतलेल्या आहेत.
अशा पद्धतीने या
पहा मस्त अशा तुम्हाला वरती असे हे दिसत असतील पहा, तिळाचे कणकण वरती असे दिसत असेल, खूप सुंदर वाटतात ते कणकण दिसतात ना वरतून पांढरे पांढरे जे तीळ दिसतात ना ते खूपच छान लागतात.
आपण तळलेले आहेत.
आणि पहा ही इतकी कुरकुरीत
मस्त असे क्रिस्पी झालेत,
आणि ही एक सांगू का 15 दिवस अशीच्या अशीच मस्त कुरकुरीत राहते पहा, इतकी सुंदर होते ही.
मस्त असे होतात हे.
आता आपण ज्या थापून केलेल्या आहेत चौकोनी वड्या त्या या तेलामध्ये डीप फ्राय करून घेऊयात. तर पहा आपण जशा पहिल्या त्या वड्या तळून घेतल्या चांगल्या अशा ब्राऊन गोल्डन कलरच्या मस्त अशा कुरकुरीत, त्याच पद्धतीने आपण ह्या चौकोनी वड्यासुद्धा खमंग अशा तळून घेतलेल्या आहेत. पहा डीप फ्राय करून घेतलेल्या आहेत. मस्त असा कलर आलेला आहे याला, खूप सुंदर कलर आलेला आहे. आतून बाहेरून व्यवस्थित अशा तळल्या गेलेल्या आहेत. पहा कुठेच अजिबात कच्ची राहिलेली नाहीये. इतक्या उत्कृष्टरित्या ह्या शेपू मूगडाळीच्या वड्या तळून होतात. पहा खूप मस्त कुरकुरीत झाल्यात. पुन्हा दाखवते तुम्हाला, पहा इथे खूप कुरकुरीत होतात ह्या शेपू मूगडाळीच्या वड्या.
तर पहा yt फॅमिली, अशा पद्धतीने आपल्या ह्या शेपूमूगडाळीच्यावड्या छान अशा मस्त खमंग कुरकुरीत तळून झालेल्या आहेत आणि त्या इथे आपण पुदिना आणि कोथिंबीरीची चटणी आहे त्याच्यासोबत सर्व केलेली आहेत. तर yt फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा हिवाळी स्पेशल कुकिंग व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा.
तर yt फॅमिली, असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट इंडियन क्यूजीन रेसिपीज तुम्हाला जर शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecooking&vlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील आणि यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.